दादा बोला.
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. ऊस गाजर रताळू, अवघा झाला से गोपाळू. कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. मोट नाडा विहीर दोरी, अवघी व्यापिली पंढरी. सावता म्हणे केला मळा, विठ्ठला पायी गोविला गळा. कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा
मुळा भाजी,
अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई
माझी, अवघी विठाई माझी. वा वा दादा.
कुणाला दिसतंय कार माझं काळीज जळताना, लाज वाटत रे मला माझी असं बैलाला छळताना, सांगा कुणाला दिसतंय कार माझं काळीज जळताना. मारा.
इकडे या.
वर वर धरा, हात वर करा तुम्ही. थोडा हात वर करा.
ए, माय माग म्हणा. आम्ही गड्या डोंगरचे राहणार, चाकर शुभाचे होणार. आम्ही
डोंगरचे राहणार, चाकर शुभाच होणार.
ऐ, आम्ही गड्या डोंगरचे राहणार, चाकर शुभाचे होणार.
आम्ही गाड्या डोंगरचे राहणार, चाकर शुभाच होणार.
चाकर शुभाचे होणार.
चाकर शुभाच होणार.
चाकर शुभाचे होणार.
चाकर शुभाचे होणार.
ऐ, आम्ही गड्या डोंगरचे राहणार, चाकर शुभाचे होणार.
आम्ही गाड्या डोंगरचे राहणार, चाकर शुभाचे होणार.
या बघ म्हणतो.
घरात काही दादा म्हणा तुम्ही.
महाराज अभंग घ्या.
हो, पाठीमागे मदत करीत जा ना तुम्ही.
महाराज अभंग घ्या. ज्याला घ्या
हो ना राव.
दादा.
काम करू राहिले.
कुछ तो भी ऐसा सुंदर बोलो.
हा.
तुम्ही कोणतं भजन म्हणा, तुमच्या मागे मी श्रवण करायला भारी श्रवण.
ओ थांबा ना, ओ एक मिनिट थांबा, माहिती आवाज नाही जाणार ना.
अरे अरे म्हणा, अरे वा. अरे एकदम
अरे काय तुम्ही कामाला जाणार बिनधास्त.
हे आवाज नाही जाणार महाराज, आवाज नाही जाणार.
दादा आम्हाला सुर्ण ताल.
तुम्ही तर बाबा कॅमेराच करता.
नाही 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 याच्यातच राहू.
हो या ना इथं. ओ ही कमीत कमी असं आजूबाजून उभा राहा ना सारे.
हा.
आपण जवळ घ्यायचं का तिकडं असं?
बस बस, नाही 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 नाही, आपण इथं बरे.
एकदा दणके हाणायचे
एकदा हाणाचे न्याला त्याला मी ते घोळून
2 मिनिटं हा फक्त.
हा हुरडा आम्ही आमच्या मळ्यातून आणला आणि हुरडा आणताना त्याच्यासोबत 2-3 जण आम्ही सोबत खालून आणला, कारण हुरडा वरचा काढल्यावर खालचं जे आहे जे ते गुरांना खाण्यासाठी वापर त्याचा होतो, त्याचं वेस्टेज जात नाही. आणि सगळे मिळून आता बघा तुम्ही, आता हे सगळे भाजणं चालू आहे, ते काही चोळू राहिले आणि त्याच्यानंतर याचं पूर्ण हे काढून सनी सगळेजण मिसळून सनी बसून सनी हे तिथं बसणार आणि सगळे तिथं सगळे समारंभाला खाणार. आणि इथं खूप आनंद आहे आणि असं वाटू राहिलं जसं पहिल्या काळात गेल्यावानी. पहिले जे जुने लोक जसे हुरड्याची पार्टी करतात, आता आधुनिक युग आलं सगळं मोबाईलचं, त्याच्यामुळं ते काही याच्यामध्ये काही हे असे रस राहिला नाही पहिल्यावानी. आणि आता नवीन पद्धतीनं आता हे असं केलं तर चांगलं होईल जरा, आता मला असं वाटतं. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो.
आज आमचे मित्र जयराम पाटील यांनी ज्वारीचा हुरडा ह्यो कशा पद्धतीनं असतो हे सर्व मित्रांना दाखवून दिला. असं नाही की कोणाला माहिती नसतो. ग्रामीण भागातील सर्वच शेतकऱ्यांना आणि ग्रामीण भागातील सर्व व्यक्तींना हुरड्याची तर माहिती असतेच, पण आजच्या काळामध्ये हुरडा हा थोडासा दैनंदिन जीवनामध्ये लोप होत चाललेला आहे आणि मग म्हणजे विद्यार्थ्यांना म्हणा, मुलांना म्हणा, हुरड्याची जास्त माहिती नाही. तर आमचे मित्र जयराम पाटील यांनी आम्हाला आज सर्वांना त्यांच्या शेतामध्ये बोलून हुरड्याची माहिती दिलीच आणि हुरडा खाण्यासाठी कसा असतो हेही आम्हाला दाखवून दिलं, जेणेकरून आम्ही मुलांना तो हुरडा परंपरेनुसार सांगू शकतो की हुरडा असा असतो, हे असा बनवतात. त्यांनी तुम्हाला सर्व दाखवलं कशा पद्धतीनं बनवतात. मग ते आम्ही आज इथं या ठिकाणी बघितलेलं आहे आणि आम्हीही त्यांच्याबरोबर त्यांच्या आनंदात सामील झालेलो आहे. त्यांचा आज एक त्यांच्या मनामध्ये एक उत्साह होता की जेणेकरून मी आज स्वतःच्या माझ्या शेतामध्ये सर्व मित्रांना बोलवून हुरड्याचा स्वाद सर्वांना देऊ इच्छितो. यासाठी त्यांनी आम्हाला सर्वांना निमंत्रण दिलं होतं आणि आम्ही सर्वजण या ठिकाणी hurdapartyसाठी जमा झालेलो आहे. Thank you.
Sir, काय प्रॉब्लेम?
या ना, या ना असं.
नमस्कार, मी कैलास वैद्य, पत्रकार, दैनिक आनंद नगरी, बदनापूर. आमचे मित्र जयराम काळे हे बाजारवायगाव शिवारातील माझं गाव कुसळी आहे. कुसळीपासून बाजारवायगाव शिवारात आम्ही या ठिकाणी माझ्या मित्राच्या शेतामध्ये आम्ही हुरडा खासाठी आलेलो आहोत. आणि हुरडाच नव्हे <clears throat> तर बाजारवायगाव, कुसळी, कस्तुरवाडी, त्याच्यानंतर कवडगाव या भागातून जे मित्रमंडळी, ते सर्व मित्रमंडळी या शेतामध्ये एका आंब्याच्या झाडाखाली आम्ही या ठिकाणी हुरडा तयार करत आहेत आमचे मित्र. आणि विशेष परंपरा अशी आहे की गेल्या 15-20 म्हणजे 50 वर्षापूर्वी ज्या ठिकाणी शेतकरी संध्याकाळच्या टायमाला एकत्र येऊन त्या ठिकाणी हुरडा तयार करायचे आणि हुरडा तयार केल्यानंतर सर्व आनंद घेऊन संध्याकाळच्या टायमाला धोत्रामध्ये हुरडा बांधून आपल्या घरी नातवाला न्यायचे, ती पद्धत आता राहिलेली नाही आहे. तर आम्ही या रस्त्याला बघताना आज पुणे महामार्ग असो या मुंबई महामार्ग असो, या मार्गावर hurdaparty म्हणून एक पार्टी लावली जाते आणि त्या हुरडा पार्टीमध्ये इतरच पार्टी तयार होते. तिथं अन्न भोजन वेगळ्या पद्धतीनं होतं आहे, त्याच्यानंतर द्रवण प्रशासन करतं आहे, या अलग अलग पद्धतीनं. परंतु आज या ठिकाणी अशी hurdaparty आहे. आम्ही जरी सर्व शेतकऱ्यांचे मित्र आहोत, पण शेतकऱ्याची जी समस्या आहे ती समस्या आजही सरकारला कळली नाही. परंतु आज आम्ही आमच्या या जैविक शेतीच्या माध्यमातून या ठिकाणी या आमच्या मित्र काळे यांनी जैविक शेतीच्या माध्यमातून जे हुरडा तयार केलेला आहे ते हुरडा आम्ही या ठिकाणी आनंदाने सर्वजण काम करत करत हुरडा खात आहोत आणि हे आनंद सर्वांनी घ्यावा असं मी आपणास विनंती करतो. दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राम राम, नमस्कार. मी जयराम काळे, बाजार वायगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. ही आमची शेती आहे. इथं हुरड्याचं ज्वारीचा प्लॉट आहे. आज सर्व मित्रमंडळ रविवारी संक्रांतीचा सणाचं औचित्य साधून सर्व मित्रमंडळ आज आपल्या वावरात इथं माझ्या वावरात आलेले आहे आणि यांनी सर्वांनी हुरड्याचा आनंद घेण्यासाठी हे सर्वजण इथं उपस्थित आहे. ही ज्वारी आहे, ज्वारी फक्त हुरड्याची आहे, त्याला गुळ भेंडी म्हणतात आणि या गुळ भेंडीचा हुरडा आज आम्ही इथं भाजणार आहे आणि प्रत्येकजण या हुरड्याचा एकदम आतुरतेने वाट बघून ह्या हुरड्याचा आता तयार झाला आणि या हुरड्याचा अगदी मनोमन सर्वजण आनंद घेत आहे आणि या आनंदात सर्व मित्रमंडळ एकदम सहभागी आणि उत्सुक आहे.
तर तुम्ही सर्वप्रथम काय नियोजन केलेलं आहे हुरड्यासाठी?
हुरड्यासाठी सर्वप्रथम आम्ही पहिली ज्वारी तिथून ज्वारीचे कणसं खुडून आणलेले, जसे हे ज्वारीचे कणसं खुडून दिसते, हे ज्वारीचे कणसं आणले. त्याच्यानंतर थोडं आकटी केली. आकटी म्हणजे थोडं माती सारून इथं गड्डे केलं की जेणेकरून त्यात विस्तव राहील आणि त्याच्यावर काड्या जाळून असा विस्तव पाडलेला आहे. आणि हा हुरडा फक्त विस्तवात, जाळात न भाजता नुसतं विस्तवात भाजायचा आहे आणि त्या हुरड्याची चव एकदम भारी लागते बघा. आणि त्या जाळात वाढलेला हुरडा तिकडं चोळून ठोकून घ्यायचा आणि त्याला मीठ, थोडं मीठ, लोणचं, चटणी, दही हे सर्व हुरडा हे सगळं सोबत मिळून खाल्लं, अगदी आनंद. आ हा हा.
जो पारंपरिक हुरडा आहे, आपला जो दगडी कंच म्हणजे आपण जुन्या काळामध्ये आणि या ज्या गुळभेंडीचा जो फरक आहे तो फरक आम्हाला तुम्ही थोडक्यात सांगा.
हा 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 जो दगडीचा हुरडा आहे तर तो हे गावरान पद्धतीचा जुना, तो बी चवीला एकदम भारी आहे. पण त्या चोळत असताना किंवा काढत असताना त्याचं दाणे कडक राहते आणि ते चवीला भारी जरी असलं पण ते एवढा नरम राहत नाही. आणि हा हुरडा गुळ भेंडीचा एकदम नरम, अगदी म्हाताऱ्या माणसांना खाव इतका हुरडा नरम राहतो. हा दोन्हीतला फरक आहे. चव थोडी थोडी फरक पडतो, हा चवी जास्त फरक नाही.
आपलं काही जमणार नाही ते पाहू.
तुम्ही आणता का?
यांच्या हातात द्या.
खाली धरा पाहून, तुम्ही बोलून राहिले, खाली धरा.
तुम्ही वर धरा पाहुणे.
आम्ही
तुम्ही थोडी ते आखूड करा, आखूड करा.
काय हे
हा, ते लंबी बी झाली तेच म्हणून आखूड करा.
अहो, तुम्ही जमत नाही म्हणजे चांगला हात साफ करू नाही यांना चुरा
कडवाल देऊ तुला. आहे का आपल्याजवळ? माहिती आहे, राहू दे, राहू दे.
कडू लागेल राव.
नंतर.
हा बा, तुम्ही एक आणता, मी एक आणीन ना.
यस, हा वा, क्या बात आहे.
वर धरा महाराजजी.
दोघं वर धरा.
तुम्ही आमच्या हातापाशी
ओ, थोडक्यात गावरान मेवाविषयी सांगा ना, चालू चालू मधीच.
नाही
ओ अरे काढ आमचं.
दादा, केसात माळते तू ते फुल केवड्याचे.
हो, तुम्ही मस्त एक गीत गाना मस्त.
ते काय ते म्हणले ना, अर्ध गीत म्हणले का आता?
मला काय येतो दादा?
थांबा एक मिनिट, लास्ट.
गीतावर नाही. नाही, मी ऐकतो आता, श्रवण करतो मी.
महाराज, शेतकऱ्याचं गाणं, शेतकऱ्याचं मोठ्या आवाजात म्हणा.
माझ्याकडे गंभीर गीत आहे शेतकऱ्याच्या परिस्थितीवर.
हा, म्हणा म्हणा म्हणा, घ्या महाराज, घ्या.
अरे घ्या घ्या.
बळीराजाचा संसार
त्याला शेतीचा आधार,
त्याला शेतीचा आधार. आता पोस्ट पाडा म्हणा, आता गीत म्हणलं त्याच्यामुळं
तळवीरी आटल सार.
नाही ते शेवट झालं की.
शेवट आहे का?
हा, बळीराजाच गारण
बोला, घ्या पुढे घ्या. ऐकणार नाही कोण,
त्याची कन्या उपवर झाली,
काय करेल कन्यादान, लय जीवाला त्याच्या घोर.
लय जीवाला त्याच्या घोर बळीराजाचा.
ते देऊ काय नाही
ह्यो आनंदाचा क्षण आहे आणि दुःखाचा प्रसंग गायचं म्हणलं
काय नाही राहिलं त्याला.
अरे काय विषय राव,
पूर्ण पूर्ण पडलं, पूर्ण पडलं.
जमलं का?
बळीराजाचे दुःखाचे आयुष्यभर.
वा, बरोबर आहे.
ते एक थैलं घ्यायचं का त्याला?
त्याविषयी
ते थैलं होतं ना. ओ आबा, ते थैलं घ्या इकडं.
हे जपून ठेवा बरं का.
आणा आणा आबा इकडं आणा.
असं असं खाण्यात मग मजा येते प्रत्येकाला खाता.
हा, टाका त्याच्यावर, टाका त्याच्यावर.
हा, म्हणूनच आम्ही तो निर्णय
काय
कसं सगळे बसून खाल्ले
हा, एक एक घास.
आणा बरं चिवडा, आणा बरं इकडं.
एक घास इकडं एक.
नाही नाही, एक एक काम करू ना, आणखी ताप होऊन त्याच्यावर आपण.
नाही, हे मंडळी तर आपला ते याचा लाभ घेऊन टाकू आपण.
नाही,
बरं, तुम्ही घ्या महाराज, तुम्ही घ्या. नाही, आम्ही त्यावर दुसरे करतो त्यावर.
नाही नाही, त्याला कंस लावायला पाहिजे होतं आता.
नाही नाही, ती मंडळी होती रे, याचा लाभ घेऊन टाक.
घेतला ना त्याच्याबरोबर.
याचा लाभ घेऊन टाका समजा, आहे की नाही?
बरोबर आहे ना, आपण वेटिंग आहे ना.
नाही, पटलं पटलं पटलं.
हा, ते आल्यानंतर नव्यानं सुरुवात.
त्याला गरम गरम, त्याला गरम गरम.
ते
याला नंतर आवाज देऊ
ज्याला नेमील त्याला खायला गेलं पाहिजे ते.
नंतर आवाज देऊ याला.
महाराज ना माझ्या मनासारखं बोलले, मुद्द्याचं
म्हणजे आपण अगोदरचे ना.
चवीचं बोलले हो, चवीचं बोलले.
मुद्दा बोलले.
आणि सोयीचं आणि कसं झालं मग ते ते आले की त्याच्याबरोबर आपण थोडं शांत व्हायला राहू.
ठेवा खाली, खाली ठेवा.
तिकडेच घेतला असतं ना आता पोत.
हा, बस बस, हा.
नाही नाही, थोडं मला वर करतो त्याला इथं.
याच्या त्याच्या तोंडावर, धुळ्याच्या त्याच्या तोंडावर बी जायला पाहिजे.
नाही, एकदा एकदा होऊन त्याला हा.
मग तेच करतो मला इकडं हे याच्यात पडून.
थांबा, थांबा, थांबा.
घ्या, घ्या. अरे काय कमाल, तिकडे कुठे घेता घ्या.
नाही ना दादा, हे अंगावर बरं.
तुमचेच कपडे जपा दादा तुम्ही.
नाही, काय नाही, आजचे दिवस काय होत नाही.
अरे हे फोडा ना.
शेवटी आम्ही शेतकरीच माणसं.
खोला बरं दादा हे.
होय दादा.
छोटा
काका, बसा बसा, तुम्ही बसा.
आम्ही शेतकरीच माणसं शेवटी.
प्लेट कोणाकडे दिले?
दादा, दादा.
नाही नाही, प्लेट बारा सारखा नाही ते.
पण जमून येईल ना.
काय घेता मध्ये?
ओ.
फुगून घेतो आता.
झाला आपलं फुगलं ते.
एक मिनिट पाहुणे, ऐका ना, एकच मिनिट द्या आम्हाला.
एकच मिनिट द्या आम्ही.
नंदवाळा इकडे बैस.
फुगीला पूर्ण त्याच्यातला खाकाना निघून जाईल.
दही खाता कशात आता दह्याचं?
हा, बरोबर तसं तसं.
दही तुम्ही लय तयार केली बाबा तुम्ही. ग्लास कुठे? ग्लास ते वरून घ्या.
काय पाठीमागे ग्लास आहे ना.
त्या पिशवीत ग्लास या.
घे महाराज. कोणत्या पिशवी?
चिवडा असं एका ठिकाणी टाकू का काय प्लेटमध्ये टाकू थोडा?
ओके.
हा, प्लेट मध्ये थोडा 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 थोडा.
ते चिवडा घ्या प्लेट मध्ये पूर्ण साऱ्या.
एक मिनिट आलो ते.
हा रस्ता नाही का तो मालेगावला?
जवळ
मोटरसायकल जाणार नाही का? रस्ता किती लांब आहे लांब किती मालेगाव?
जवळ.
आम्हाला सोपं आहे ना मालेगाव जायला.
प्लेट घ्या चिवडा.
तुम्हाला जाणार कुठं?
चलून जायला आम्ही वाटेत.
भगवान आई एवढा खाली.
जय हरी या. काहून एवढा उशीर केला?
अर्जंट पण लगेच.
हं. या.
असा गावरान मेवा.
हा, बोला बोला.
अण्णाला घेऊन येईन मग.
गावाकडे हो. काय नाही, hurdaparty चालू
इकडून ये आता. इकून घे, इकून. हा, हा.
उद्या उद्या.
चांगला ये.
12 वाजता. चालेल. हो हो.
तुम्ही काय करता?
हो
का? व्याख्यान वगैरे करता का?
घेणार प्रतीक घे ना.
व्याख्या ते या री लक्ष द्या ना तुम्ही.
अरे बाप जय
कीर्तन सुरू केल्यापासून लक्षच कमी करून टाकलं हा?
ते असं पॉईंट मारला म्हणते.
शूटिंग करायचं काम नाही का आता?
तू कुठं आहे?
एक गोष्ट मला कळाली दादा, लोकांच्या भरोश्यावर काही खरं नाही.
मला आमच्यावरच का आता?
तुमच्यावर नाही, खरं सांगतो तुम्हाला, आपलं घोडं आपणच हाकायचं.
मग लोकांना नवरे किती राहते?
तेच आहे मग, आपलंच नवरा आणि आपलीच बायको आणि आपणच आपलं करायचं काम.
कोण माळेगाव कोण आले का?
नाही, इकडे वायगावकडून.
असं.
आणि आमच्यासारखे छोटे मोठे बोलणार आहेत कोणी तुमच्यासारखे ध्यान देत नाही ना.
नाही बा, मायाला कोण माझं घ्यायला लागले तुम्ही?
सामान्य माणसं आम्ही.
मला वाटलं येताना तिथं कुचे साहेब तिथं भेट द्यायला.
राजकारणाचा आणि आपला काय संबंध आहे?
कार्यक्रम होता ना वारकरी संप्रदायाचा, आमचा काय संबंध होता? पण आम्ही गेलोच ना शूटिंगला.
तुमचं लय मोठा संबंध होता, तुम्हाला शूटिंग घ्यायची होती तिथं. मोठे मोठे
आम्ही शूटिंगला नव्हतो, आम्ही साहेबावर फोकस होता आमचा फक्त.
मस्त झालं.
500 पेक्षा जादा व्याख्यान केलं असणार आपण, पण आपला एक नाही सोबत सेल्फी नाही अजून ते.
तुमचं माणूस लय मोठे आहे तुम्ही.
स्वप्न मोठे आहे महाराज.
इकडे या ना.
आपले स्वप्न मोठे आहे.
गोरे महाराज चांगला परिचय.
अजून काढायची का?
काढ पटकन.
चालू आहे ना.
काय चालू आहे?
गणेश महाराज गोरे का?
मामा.
माझं क्लासमेट आहे.
ओ योगेश मामा. ओ योगेश मामा.
दहावीपर्यंत.
हा, शिवाजी महाराज व्याख्यान चांगलं.
एक ताप व्हायचा ना, एक ताप घ्यायचा.
सगळे आले म्हणजे फरक झाला का बाय दाढीवाला?
मी एकच
पोट तर भरलं पाहिजे.
नाही, पोट नाही मारत.
मग तिकडे बाय.
हुरड्यानं पोट भरणार नाही एवढं पोट तुमच्या प्रेमानं
घ्या.
हुरड्यानं काय पोट भरणार नाही. हे माणसं भेटले याच्यापेक्षा
एक आता काय करू, एक बेस्ट पैकी नामकीर्तन घेऊ आपण.
हा.
एका स्वरात मस्त गाऊ सारे, बरं वाटा आणखी. जयराम भाऊ, एक 2 मिनिटं जास्त नाही घेणार आता.
सर्वांची खुशी पाहिजे फक्त.
नाही, सारे तयार आहे, काय अडचण नाही. जयराम भाऊ.
ओमकार आहे जोडीला आमचा ओमकार.
2 मिनिटं या ना.
महाराज बाजूला बेस तू कोले वाजा.
बोला बोला तुम्ही बोला.
नाही, एक तापच घेऊ का? हे याला जायचं, एक नामकीर्तन घेऊ आपण.
पाटील बस झालं.
चाललं आपलं. ते मी येतो मदतीला तुमच्या, 2 मिनिटं या तुम्ही.
जरा पाटील बोलायचं आहे थोडं, या इकडे.
हा.
नाही यार, लय मोठा आहे.
थोडस आहे.
जेवण करून आलो आम्ही नेमकी. वैष्णव ओमकार आहे ना. बोलू आपण.
दुधाचं गाई
कुठे धर्मराज दादा सध्या? होय, धर्मराज दादा कुठे दादा? तो सुट्टीत आला, फोन करीत जा, फोन करीत जा.
काय?
मग फोन करीत जा ना, पण रोज असतो काय बाहेर? मग
पाणी.
मागच भेट झाली ती
गारचं पाणी बरं का?
त्या दिवशी आठवण गाडी होती तुमची, कोटकर पाटील यांनी. सोबत होतो ना आम्ही जरांगे पाटील, जरांगे पाटील. सचिन भाऊ.
बजरंग काळे आपले.
बरं, काळेकडे पण टाका तुम्ही.
बस झाला म्हणते. गुरुजी, काय गडबड आहे?
स्टार्ट. धन्यवाद. मी श्रीराम भाऊसाहेब काळे, राहणार बाजार वायगाव. आणि हे जे क्षेत्र दिसतं ते जयराम काळे आणि श्रीराम काळे यांचं क्षेत्र. इथे आमचे मित्रमंडळी औरंगाबादून आली काही, इथं जगन्नाथ पाटील हे आमचे घरचे आणि सगळी मित्रमंडळी इथं आज आनंद घेण्यासाठी आलेले आहे hurdapartyचा. आणि इथं आलेले बाकीचे परिसरातले आमचे मित्रमंडळी, कवडगाव वगैरे असे, कुसुळी इथले आणि पत्रकार बंधू इथं आल्याबद्दल त्यांचे मनस्वी मी आभार मानतो. आणि आता आमच्या काही मित्रमंडळींना जसे दिवटे सर यांनी आमच्यासाठी स्पेशल दही आणलं घटवट. <laughs> त्याच्यानंतर प्रकाश पाटील यांनी आम्हाला नाही नाही.